ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
येत्या शनिवारी काहीतरी मोठं भयानक घडणार. बाबा वेंगांच्या भाकितानं हादरले संपूर्ण जग. जगात होणारी युद्ध, हवामानामुळे होणारे मोठे बदल या गोष्टी समोर असतानाच एका रहस्यमयी भविष्यवाणीने लोकांची झोप उडवली. बल्गेरियाचे प्रसिद्ध भविष्यतज्ञ बाबा वेंगा यांनी आतापर्यंत अनेक भाकितं केली. अनेक भाकितं खरी देखील ठरली. दरम्यान बाबा वेंगा यांनी केलेली एक भविष्यवाणी आता समोर आली. परवा म्हणजे 7 जून या तारखेबाबत आता बाबा वेंगा यांनी एक भाकीत केलं. मुळात 7 जून 2025 सालासाठी ही खास आणि धोकादायक असल्याचं वर्णन बाबा वेंगा यांनी केलं. खगोलशास्त्रज्ञ, हवामानशास्त्रज्ञ आणि गुप्तचर संस्थांकडून मिळालेले अहवाल देखील या तारखेबद्दल गंभीर संकेत देत असल्याचं समोर येत आहे. ग्रहांची हालचाल, विशेषतः मंगळाच्या राशीतील बदल केवळ राजकीय आणि नैसर्गिक अशांततेचे संकेत देत नाहीत, तर मानसिक आणि जागतिक असंतुलनाकडे देखील निर्देश करतायत. बाबा वेंगांची भविष्यवाणी पुन्हा एकदा खरी ठरेल का? या तारखेची संपूर्ण कहाणी आणि त्यामागचं रहस्य नेमकं काय? बाबा वेंगा कोण होते? बाबा वेंगा ही एक अंध बल्गेरियन महिला होती, ज्यांनी तिच्या आयुष्यात अनेक जागतिक घटनांबद्दल आश्चर्यकारक भाकीत केलं. 1996 मध्ये बाबा वेंगा यांचं निधन झालं होतं. मात्र त्यांच्या मृत्यूनंतर त्यांनी कथित रेकॉर्ड केलेली भाकितं ही 5079 पर्यंत आहेत. 2025 बद्दलच्या त्यांच्या भविष्यवाण्या गंभीर चर्चेचा विषय आहे. 7 जून 2025 तारखेमध्ये काय खास आहे? ज्योतिषशास्त्रानुसार 7 जून रोजी मंगळ सिंह राशीत प्रवेश करणार, जो युद्ध, संघर्ष, अपघात आणि जाळपोळ यांचा कारक मानला जातो. खगोलशास्त्रज्ञ या दिवशी पृथ्वी आणि सूर्य यांच्यात तीव्र चुंबकीय हालचाल होणार असल्याचं म्हणतायत, ज्यामुळे हवामान आणि मानसिक स्थिती दोन्ही प्रभावित होऊ शकतात. विज्ञान काय सांगतं? नासाच्या अहवालानुसार 2025 मध्ये सूर्याची गतिशीलता शिगेला पोहोचणार, ज्यामुळे सौर वादळांची शक्यता वाढू शकते. या वादळांचा संपर्क प्रणाली आणि उपग्रहांवर परिणाम देखील होऊ शकतो. आता नेमकं काय होतंय हे जाणून घेऊयात. पाहत रहा तिचा जागर न्यूज.